पडते ते आपली मेहनत. तेवढ्यात माझी नजर गेली.
तर म्हणून म्हणतो मराठी माणसाचा नाद नाही करायचा, कारण वावर इकडे पडीत पडेल आहे. पाहून घ्या तुम्ही, मी इथे उभा. इकडे मारली होती बोर, अजून ते बोर येतो नेमकं पडीत पडलो तो. तर कारण पहा याच्यात दिली काय पेरला, हा ती पेरेला हा. तुम्हाला आता फिल्टर आता बरोबर दिसून आलं असेल नेमकं, पण हे बाय तियाची फुलं ते तर ती पेरेला. म्हणून मराठी माणूस काही पण करू शकतो ना हो. हे पहा तीच आहे सगळं इकडं. इकडे आपलं हे सोयाबीन आहे. तर मग राडाच आहे म्हणजे खतराच काय म्हणजे एवढी जागा वाया जायचं काम नाही, काऊन की बोर बी होते, एवढं पडीत पडलं ना काय घेणं नाही, दिला ती पेरून, काहीच टेन्शन नाही. आणि पाण्याचं काही टेन्शन नाही भाऊ. हे पाठी पाणीच पाणी आहे, फवारा गिवारा सगळं चालूच आहे एक नंबर. पण आपलं सारं सोयाबीनमध्ये पाणी आहे की पाण्यात सोयाबीन हे समजून यायला नेमकं काय चालू आहे. तर तुमच्या इकडे पण ओला दुष्काळ आहे का, नक्की कमेंटमध्ये सांगा. तर सध्याचा माहोल पहा कसा व्हायला एकदम, म्हणजे 7:30 वाजता दिवाळीला घरी जावं लागते, पण याला मान लागेल. हे पहा बरं तुम्ही, असं कोणी करू शकते का हो? हा एक मराठी माणूस करू शकते, बाकी कोणी नाही.
शेवटी झुपला आम्ही ना गाडं आणि चाललो आम्ही. चला मग आजच्यासाठी एवढंच, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.